नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूर महानगरपालिका भरतीसाठी काही तांत्रिक प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे? भारतीय राज्यघटनेत किती मूलभूत कर्तव्य आहेत? भारतीय राज्यघटना याच्यामध्ये तुम्हाला मूलभूत कर्तव्य विचारले, किती मूलभूत कर्तव्य आहेत? बघा, 15, 13, 11, 10. योग्य उत्तर काय असेल? भारतीय राज्यघटनेमध्ये किती मूलभूत कर्तव्य आहे? पर्याय नंबर 3, 11 मूलभूत कर्तव्य आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय? स्वामी दयानंद सरस्वती यांनी 10 एप्रिल 1875 रोजी डॅडॅश येथे आर्य समाजाची स्थापना केली होती. आर्य समाजाची स्थापना कधी झाली? 10 एप्रिल 1875ला. कोणी केली? स्वामी दयानंद सरस्वती. आणि कुठे केली असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, मुंबई या ठिकाणी केलेली आहे. पर्यायामध्ये तुम्हाला कोलकाता, वाराणसी, मुंबई, लाहोर असे पर्याय दिलेले, परंतु स्वामी दयानंद सरस्वती यांनी 10 एप्रिल 1875 रोजी मुंबई या ठिकाणी आर्य समाजाची स्थापना केलेली. पुढचा प्रश्न आपण बघूया. सचिन तेंडुलकर यांच्या आत्मचरित्राचं नाव खालीलपैकी काय आहे? आता सचिन तेंडुलकर कोण आहे हे तुम्हाला माहिती आहे. त्यांना भारतरत्न मिळालेलं आहे हेही तुम्हाला माहिती आहे. कधी मिळालं हेही आपण सांगितलेलं आहे. आता यांच्या आत्मचरित्राचं नाव तुम्हाला विचारलेलं. बघा, My Journey, Two Colours, The Test of My Life, Playing It My Way. काय यांच्या आत्मचरित्राचं नाव? पर्याय नंबर 4, सचिन तेंडुलकरांच्या आत्मचरित्राचं नाव आहे प्लेइंग it my way. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील सर्वोत्तम प्राणी संग्रहालय म्हणून कोणत्या राज्यातील प्राणी संग्रहालय घोषित करण्यात आलं? सर्वोत्तम प्राणी संग्रहालय कोणत्या राज्यातील प्राणी संग्रहालयास घोषित करण्यात आलेले आहे? बघा, गुजरात, महाराष्ट्र, उत्तराखंड, पश्चिम बंगाल. सर्वोत्तम, भारतातील सर्वोत्तम प्राणी संग्रहालय. पर्याय नंबर 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पश्चिम बंगाल. पुढचा प्रश्न बघा काय? भारताचा सर्वाधिक भूभाग पुढीलपैकी कशाने व्यापला आहे? खाली पर्याय दिलेले तुम्हाला आणि कशाने सर्वाधिक भूभाग व्यापलेला आहे असं तुम्हाला विचारलेलं. पर्वताने व्यापलेला आहे, मैदानी प्रदेशाने व्यापलेला आहे, प्राचीन पठाराने व्यापलेला आहे किंवा वाळवंटाने व्यापलेला आहे. भारताचा सर्वाधिक भूभाग कशाने व्यापलेला आहे? प्राचीन पठाराने व्यापलेला आहे. पर्याय नंबर 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण पाहूया. महिला व बालकावरील अत्याचार रोखण्यासाठी महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाच्या वतीने कोणता कायदा अंमलात आणण्याच्या प्रस्तावास मंजुरी देण्यात आली? महिला आणि बालकावरील अत्याचार हे थांबवायचे आणि ते थांबवण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाच्या वतीने एक कायदा अंमलात आणण्याचा प्रस्तावास मंजुरी दिलेली आहे, तर तो कोणता कायदा आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि उत्तर तुम्हाला द्यायचे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करायचे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे. बघा, तुमच्या लाईकमुळे काय होतं, चांगले चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं आणि व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी एक लाईक नक्की करायचं आहे. उत्तर काय बघा, निर्भया, न्याय, शक्ती, सक्षम, महिला व बालकावरील अत्याचार रोखण्यासाठी. तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, शक्ती या कायदा आणण्याच्या प्रस्तावास मंजुरी देण्यात आलेली. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, शक्ती. पुढचा प्रश्न आपण बघूया. आशियातील सर्वात मोठे बांबू प्रशिक्षण व संशोधन केंद्र कुठे आहे? बांबू प्रशिक्षण व संशोधन केंद्र आशियातील सर्वात मोठं कोणत्या शहरात आहे? चार पर्याय बघा काय काय आहे आणि योग्य उत्तर तुम्ही काय करा देऊन टाका. गडचिरोली, चंद्रपूर, नंदुरबार, अमरावती. कोणत्या शहरामध्ये आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, चंद्रपूर या शहरामध्ये हे बांबू संशोधन केंद्र व प्रशिक्षण केंद्र आहे. पुढचा प्रश्न बघा, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नाही? आता हा जो प्रश्न आला तर याच्यासाठी तुम्हाला फक्त खंडपीठ कुठं कुठे आहे एवढं पाठ करून ठेवायचं. म्हणजे खंडपीठ ज्या ठिकाणी आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त शहर आले की हे आपलं उत्तर येऊन जातं. मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नाही आहे? आता आहे कुठं कुठे बघा, नागपूर या ठिकाणी आहे, त्यानंतर पणजी या ठिकाणी आहे, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे, पुणे या ठिकाणी नाही. पुढचा प्रश्न आपण बघूया. अमेरिकेतील अंतराळ यानाला कोणत्या भारतीय अंतराळवीराचे नाव देण्यात आले? अमेरिकेतल्या अंतराळयाने या यानाला कोणत्या भारतीय अंतराळवीराचं नाव देण्यात आलेलं आहे? सुनीता विल्यम, राकेश शर्मा, कल्पना चावला यापैकी नाही. काय उत्तर असेल? याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, कल्पना चावला. पुढचा प्रश्न आपण बघूया. कसोटी क्रिकेटमध्ये 10,000 धावा करणारे पहिले क्रिकेटपटू कोण आहे? 10,000 धावा पूर्ण करणारे पहिले क्रिकेटपटू कोण आहे? पहा, सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर, कपिल देव, विराट कोहली. कोण आहे कसोटी क्रिकेटमध्ये 10,000 धावा करणारे? पर्याय नंबर 1 सुनील गावस्कर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील पहिले पाठ्यपुस्तक संग्रहालय महाराष्ट्रातील कोणत्या शहरात उभारण्यात येणार आहे? बघा पर्याय काय दिलेले, मुंबई, पुणे, औरंगाबाद, नाशिक. काय उत्तर असेल इथे? भारतातील पहिले पाठ्यपुस्तक संग्रहालय, योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, पुणे या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणाच्या पुढाकाराने झाली? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली, कोणत्या ठिकाणी झाली? आणि इथं प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे कोणाच्या पुढाकाराने झाली? Allan Hume, Lord Curzon, Robert Clive यापैकी नाही. काय उत्तर आहे? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणाचा पुढाकार होता? तर एलेन ह्यूम याच्या पुढाकाराने राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झालेली आहे. पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
इतिहासकालीन महाराणी ताराबाई यांची राजधानी खालीलपैकी कोणत्या शहरात होती? महाराणी ताराबाई यांची राजधानी कोणत्या शहरात होती? बघा, सातारा, पुणे, कोल्हापूर, अहिल्यादेवी नगर. कोणत्या शहरामध्ये? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 1, सातारा या शहरामध्ये होती. पुढचा प्रश्न आपण बघूया. पेसमेकर कशाचा त्रास होणाऱ्या रुग्णासाठी असते? बघा, मूत्रपिंडाचा त्रास, किडनीचा त्रास, हृदयाचा त्रास, मेंदूचा त्रास. पेसमेकर हे डॅश डॅशचा त्रास होणाऱ्या रुग्णाकरिता वापरले जाते. तर कोणत्या हृदयाचा त्रास होणाऱ्या रुग्णाकरता वापरले जाते, म्हणून याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी कोणती आहे? भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी कोणती आहे? बघा, INS Sindhu, INS Arihant, INS Virat आणि INS Vikrant. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 2, INS Arihant ही काय भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन कोणत्या दिवशी? बघा, 15 सप्टेंबर, 16 सप्टेंबर, 27 सप्टेंबर, 28 सप्टेंबर. योग्य उत्तर काय आहे? आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन 15 सप्टेंबर या दिवशी साजरा केला जातो. योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 1. पुढचा प्रश्न आपण बघूया. मे 2024मध्ये आशियाई पॉवर लिफ्टिंग स्पर्धा कोठे पार पडली? आशियाई पॉवर लिफ्टिंग स्पर्धा 2024मध्ये कुठं पार पडली? दुबई, पॅरिस, न्यूयॉर्क, हाँगकाँग. कुठं पार पडली? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 4, हाँगकाँग या ठिकाणी पार पडलेली. पुढचा प्रश्न आपण बघूया. टोकियो ऑलिम्पिकमध्ये भालाफेक खेळामध्ये सुवर्णपदक विजेता भारतीय खेळाडू कोण आहे? सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर येत असेल, देण्याचा प्रयत्न करा. टोकियो ऑलिम्पिकमध्ये भालाफेक खेळामध्ये सुवर्णपदक विजेता भारतीय खेळाडू कोण आहे? बघा, पर्यायामध्ये विश्वनाथन आनंद, बजरंग पुनिया, विक्रम दाहिया, नीरज चोप्रा. योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 4, नीरज चोप्रा. पुढचा प्रश्न, दामोदर ही कोणत्या नदीची उपनदी आहे? दामोदर नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले, हुगली, ब्रह्मपुत्रा, कावेरी, तापी. योग्य उत्तर काय आहे? ह्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 1, दामोदर ही नदी हुगली या नदीची उपनदी आहे. पुढचा प्रश्न बघूया. भारतामध्ये माहितीचा अधिकार कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? माहितीचा अधिकार 2001 साली, 2002 साली, 2004 साली, 2005 साली. कोणत्या वर्षी संमत करण्यात आला हा माहितीचा अधिकार? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 4, 2005 या साली संमत करण्यात आला. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्यायचे. तसेच व्हिडिओ आवडत असेल तर बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करायचे, व्हिडिओ आपल्या दोस्त मित्रामध्ये शेअर करत जायचे आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. पुढचा प्रश्न पहा. मे 2024मध्ये जागतिक आरोग्य संघटनेने कोणत्या रोगावरील दुसऱ्या लसीला मान्यता दिलेली? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले, डेंग्यू आहे, मलेरिया आहे, चिकनगुनिया आहे आणि कावीळ. मे 2024मध्ये जागतिक आरोग्य संघटनेने कोणत्या रोगावरील दुसऱ्या लसीला मान्यता दिली? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 1, डेंग्यू या रोगावरील दुसऱ्या लसीला मान्यता दिली. तरी विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे प्रश्न आपण कव्हर केलेले की जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये त्याचा 100% फायदा होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदाच असेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या दोस्त मित्रामध्ये शेअर करत चला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.